करवीर तालुक्यातील कोगील खुर्द येथील रामचंद्र पांडुरंग चव्हाण हे गोकुळ दूध संघातून आपल्या 40 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. शांत मनमिळाऊ होतकरू निष्ठा या जोरावर पूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध असणारा गोकुळ दूध संघामध्ये त्यांनी 40 वर्ष निस्वार्थपणे सेवा केली. निवृत्तीनंतर रामचंद्र पांडुरंग चव्हाण यांनी आजी माजी नेत्यांचे, गोकुळचे सर्व संचालकांचे, सर्व पदाधिकारी व गोकुळचा सर्व स्टाफ यांचे आभार मानत आपली कृतज्ञता व्यक्त केली.
करवीर तालुक्यातील कोगील खुर्द येथील शांत मनमिळाऊ रामचंद्र पांडुरंग चव्हाण हे गोकुळ दूध संघातून आपल्या 40 वर्षाच्या प्रदीर्घ सेवातून निवृत्त झाले. आपल्या निवृत्त आणि सेवाबद्दल त्यांनी आपल्या भावनांना TVNXTMARATHI चॅनलवर वाट करून दिली. आपल्या जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले, गोकुळ दूध संघाने आजपर्यंत मला भरघोस दिला आहे. गोकुळ दूध संघाचं जितके मी आभार मानेन तितके कमीच आहे, असे सांगत ते भावनिक झाले. ते पुढे होऊन म्हणाले की ज्या ज्या लोकांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं त्यामध्ये आनंदराव पाटील, विश्वासराव पाटील, माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील, दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील, तसेच गोकुळचे सर्व संचालक, गोकुळचे सर्व पदाधिकारी व गोकुळचा सर्व स्टाफ या सर्व विविध मान्यवरांचे मला मोलाचे सहकार्य मिळाल्याचं सांगितलं. यावेळी सेवानिवृत्त कार्यक्रमाप्रसंगी दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील रामचंद्र पांडुरंग चव्हाण यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तसेच गोकुळचे विविध पदाधिकारी, मान्यवर, गोकुळचे सर्व संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की मी गोकुळ परिवाराचा मनापासून ऋणी आहे. गोकुळने मला आजपर्यंत गोकुळमुळेच मी घडलो आहे असं सांगायला ते विसरले नाहीत. आपल्या कामाविषयी प्रामाणिक असणारे रामचंद्र पांडुरंग चव्हाण यांची गोकुळ दूध संघातून 40 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात अनेक जणांनी रामचंद्र पांडुरंग चव्हाण यांच्या कामाचं कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीस आणि आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
हां, नमस्कार. मी रामचंद्र पांडुरंग चव्हाण, राहणार कोगील खुर्द, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आज गेली 40 वर्षे गोकुळमध्ये सर्व्हिस केली. 40 वर्षानंतर आता 30 तारखेला मी सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झालं तर मला गोकुळनं भरघोस असं मला हे दिलेलं आहे. त्यामुळं मला एवढा आनंद होतो आहे की सांगण्यासारखं नाही की म्हणजे 40 वर्षे माझा प्रपंच हा गोकुळवरती फुलला आणि ही जी प्रगती करून मी दाखवली, सगळं केलं. आणि मला आज जे आनंदराव पाटील चुयेकर साहेब, अधिक आबाजी, तसेच नरके साहेब, तसेच आमचे दक्षिणचे माझे गृहराज्यमंत्री माझे बंटी साहेब आणि ऋतुराजदादा पाटील यांनी मला भरपूर भरपूर असं भरघोस सहकार्य मला दिल्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन अभिनंदन करतो. आणि मला सेवा करण्याची संधी माझे गोकुळमधले अधिकारी या घोलपडे साहेब, MS Patil साहेब, तिथनं चौधरी साहेब, पकाले साहेब, तिथनं भरत लाड, पताडे साहेब, या हे आमटे साहेब आणि ह्या लोकांनी मला भरपूर भरपूर सहकार्य करून मला माझ्यावर पाठीवरती थाप मारून आणि आज पत्र मी एवढी सेवा केली. मला कधीही अधिकाऱ्यांनी कधी विचारलं नाही, काही नाही. मी असल्यानंतर दोट्टीवरती अधिकारी माझी बाहेरसुद्धा येत नव्हते. असे मी 25 30-30 टँकर भरून मी 40 वर्षे संघाची सेवा केली. त्याबद्दल मी गोकुळ परिवाराचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि माझे प्रकाश पाटील निर्लीकर, बाबासाहेब चोगले, बयाजी शेळके, शशिकांत पाटील चुयेकर साहेब यांनी भरपूर मला माझा कार्यक्रम मला आनंदाचे असं हे केलं की माझ्या कार्यक्रमालासुद्धा येऊन त्यांनी शोभा आणली आणि माझा कौतुक करून मला सेवानिवृत्त केल्याचा मला आनंद भरपूर झाला. भरपूर सांगण्यासारखा नाही की माझ्या कामगार वर्ग, माझा अधिकारी वर्ग यांनी मला भरपूर साथ दिली. मला ते अजून म्हणतात की रामादा तुझं वय 40 नाही, 60 वय नाही, तू हे करतोयस, तुझं असं कसं अजून तू अजून खणखणीस, आम्हाला 60 वय तुझं वाटत नाही. एवढं मला त्या पोरांनी माझ्या सहकार्य करून मला भरपूर गोकुळनं मला भरपूर दिलं. आणि जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात मला गोकुळ दूध संघ आज आधुनिक पद्धतीवर भरपूर हे केलेलं आहे. त्यामुळं मला भरपूर गोकुळनं दिलं. यासाठी मी गोकुळचं मी हे हार्दिक अभिनंदन करतो आणि माझं हे करतो, भाषण संपवितो. आधी काय त्यात माझे मार्केट कमिटीचे संचालक सोयग वाडकर साहेब यांनीसुद्धा मला भरपूर सहकार्य दिलं. तसेच माझे शशिकांत खोत साहेब कनीरवाडीकर, उपाध्यक्ष जिल्हा परिषद, यांनीसुद्धा मला भरपूर माझ्या पाठीवर थाप म्हणून माझी बदली झाली, हे झालं त्यावेळी मला भरपूर त्यांनी साथ दिली, माझ्यासाठी प्रयत्न केले त्यांनी केले. आणि मार्काने माझी बंटी साहेबांच्या पाठीमागे असल्यामुळे माझी बदली गेली चंदगडला, तरीसुद्धा मी मेचलो नाही, थांबलो नाही. आणि साहेबांनी मला सांगितलं भिऊ नकोस, मी आहे म्हणून मला बंटी साहेबांनी भरपूर सहकार्य देऊन मी ते ऐकलं नाही, केलं नाही. आणि काय आत्तासुद्धा आम्ही बंटी साहेबांच्या पाठीमागेच आहे आणि मला साहेबांनी भरपूर साथ दिली आणि आम्ही कधी डगमगलो नाही, काय नाही, तर जातीनिशीच आम्ही बंटी साहेबांच्या पाठीशी राहिलो आहे. एवढं बोलून माझ्या गावच्या, माझ्या कोगील गावच्या ग्रामस्थ बंधूंनी, मित्रांनी, माझ्या वडीलधाऱ्या बहिणींनी, माझ्या आईनी मला माझा सत्कार करून हे करून माझं कौतुक केल्याबद्दल माझ्या कोगील गावच्या ग्रामस्थांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.